आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
सध्या पावसाचे दिवस असल्याने सर्पदंशच्या प्रमाणात थोडी वाढ झालेली आहे. सर्पदंश शक्यतो
जे होतात ते शेतकरी वर्ग आणि शेतात जे काम करणारे कामगार आहेत ह्यांनाच जास्त झालेले आत्तापर्यंत आढळून आलेलं आहे. त्यामुळं कृपया शेतकरी बांधवांना माझी कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे की भांगलणी करताना किंवा गवत कापताना आपण सावधानता बाळगावी. पायात बूट असणं हे अत्यंत गरजेचं आहे. दुसरी अतिमहत्त्वाची गोष्ट, आपण गवत काढताना आपल्याकडे 4-3 फुटाची काठी असावी, जेणेकरून त्या गवताजवळ तुम्ही फिरवून आपण त्या भागात साप नाही याची खात्री करून नंतर आपण गवत काढलेलं अतिशय चांगलं. कारण आता जवळजवळ बरेच पेशंटाचा आम्ही इथं आढावा घेतल्यानंतर काही गोष्टी आमच्या लक्षात आल्या की गवत कापतानाच साप चावलेल्या घटना घडलेल्या आहेत. आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं हे साप म्हणजे प्रजनन काळ त्यांचा जो ठरलेला आहे किंवा प्रजनन काळात सापांची पिल्ली आपल्या शेतात किंवा आपल्या घराजवळ परिसरात हे दिसतात. तर कृपया साप न मारता आपल्या जवळच्या वन विभाग किंवा जवळचे सर्पमित्र, प्राणीमित्र, निसर्गमित्र असतील यांना संपर्क करा, त्यांचे नंबर उपलब्ध करून घ्या. जसं वन विभागचा टोल फ्री नंबर 1926 आहे आणि जसं आपल्या सरकारी हॉस्पिटल अथवा ॲम्ब्युलन्सचा नंबर 108 आहे, तसंच आपल्या जवळच्या प्राणीमित्र, सर्पमित्रांचा नंबर आपल्याकडं असणं ही सध्या काळाची आत्ता गरज आहे. कृपया आणखी एक वेळा सांगतो की कृपया साप मारू नका. साप निसर्गात प्रमुख घटक आहे आणि सापांच्या सध्याच्या ह्या परिस्थितीमध्ये, म्हणजे जे सर्पदंशच्या परिस्थितीमध्ये आपण जे काही म्हणजे चुकीच्या पद्धतीनं उपचार मिळवण्याचा प्रयत्न करताय, तर तसं न करता मी सर्व शेतकरी बांधवांना एक आव्हान करतो आणि विनंती करतो की साप चावल्यानंतर जे प्रथम उपचार पद्धती आहे त्या एक वेळा आपण सगळ्यांनी नीट ऐकून घेतलेलं तर फार बरं होईल. सर्पदंश झाल्यानंतर बरेच लोक काप मारणे किंवा आवळपट्टी बांधण्याचा प्रयत्न करतात. तर असं न करता आपण जखम स्वच्छ पाण्यानं धुवून आपलं जे रुग्ण आहे, ज्यांना सर्पदंश झाला आहे, त्याला शांत ठेवण्याचा प्रयत्न करून त्यांच्या शरीराची कमी हालचाल न करता तुम्ही त्यांना जवळच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये आणणं ही म्हणजे अतिशय चांगलं काम. दुसरी गोष्ट, साप मारून आणण्याचा प्रकार काही वेळेला होतो, तर असं न करता आपण उपजिल्हा रुग्णालयामध्ये सर्प माहिती पोस्टरसुद्धा लावलेले आहेत की विषारी साप ओळखायचे कसे आणि सर्पदंश झाल्यानंतर प्रथम उपचार पद्धती काय आहेत. आणि लास्टमध्ये जे आम्ही दिलेलं आहे की आवळपट्टी बांधणे, तर आवळपट्टी कशी बांधण्यात ते जी पद्धतसुद्धा त्यात ती आम्ही दिलेली आहे. तर आवळपट्टी बांधण्यात आपला वेळ न वाया घालवता आपण लवकरात लवकर दवाखान्यात आल्यानंतर आपल्याला इथं योग्य पद्धतीने उपचार हे मिळतील आणि मिळतातही अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.